नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आम्ही शेतकऱ्या बऱ्याच शेतकऱ्यांना भेटण्यासाठी जाणार आहोत आणि आज सुरुवात आम्ही बालखेडचे शेतकरी पदमसिंग सरवंडे या एक अ, वयस्कर शेतकऱ्यांसोबत आज आमचं त्यांच्या शेतात येण्याचा योग आला आणि त्यांच्यासोबत भेटले असता तर त्यांनी त्यांच्या या शेतीविषयी आम्हाला या ठिकाणी सांगितलं की पारंपरिक शेती करण्यापेक्षा काहीतरी नवीन बदल या ठिकाणी केला पाहिजे. अ, बरेच शेतकरी काय करतात, कपाशीचं पीक, मक्काचं पीक ह्याच ह्याच उत्पन्नावर या ठिकाणी अ- अ- अवलंबून राहतात आणि त्या त्या ठिकाणी त्या मालाला भाव या भेटत नाही आणि भाव भेटला नसल्यामुळे काही शेतकरी आत्महत्या करतात. पण या इतर शेतकऱ्यांपेक्षा एक वेगळं धोरण आपले सरवंडे अ, शेतकऱ्यांनी या ठिकाणी आजमावलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या शेतामध्ये एक वालाच्या शेंगाचं पीक उत्पादन या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, ते उत्पादन इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी या दीड एकरामध्ये घेतलेलं आहे. आणि चांगलं योगायोग असा की श्रावण महिना चालू असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भाजीपाल्याला जास्त महत्त्व असतं आणि त्यांचं त्या श्रावण महिन्यामध्ये या शेंगाचं पीक निघाल्यामुळे त्या वालाच्या शेंगाला चांगल्या प्रकारचा भाव या ठिकाणी मिळालेला आहे आणि शेतकरी या ठिकाणी आनंद आहे. पहिला थोडा त्यांचा साठ रुपये किलोने त्या ठिकाणी शेंगा गेल्या, आता दुसरा थोडा थोडा कमी भाव पंचवीस रुपये किलो या ठिकाणी चालू आहे. पण तरी ते हातबोलला होता. त्यांचं म्हणणं आहे का आम्हाला ह्या वालाच्या शेंगा या ठिकाणी पुरलेल्या आहे. आणि आज या त्यांच्या या शेतात या ठिकाणी आलो असता तर बरेच महिला मंडळांना रोजंदारी देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. कारण मित्रांनो, यावेळेस शेतकऱ्या मजुरांना थोडं कामाचं प्रमाण कमी असतं, पण यांनी एक नवीन प्रयोग म्हणजे मक्काच्या कपाशीच्या या उत्पन्नावर न राहता त्यांनी वालाच्या शेंगावर या ठिकाणी मजुरांना रोजंदारी देण्याचं काम त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि बराच मजूर या ठिकाणी आनंद झालेला आहे. त्यांच्या आम्ही विचारपूस केली असता तर त्यांनी सांगितलं की आपले जे शेतकरी सरवंडे बाबा आहे हे चांगल्या प्रकारची शेती या ठिकाणी करतात आणि त्यांना पंधरा एकर जमीन आहे, दोन मुलं आहे, पण त्यांनी नोकरीच्या याच्या त्याच्या भरोश्यावर न बसता त्यांनी प्राधान्य शेतीला दिलं. आज नवीन तरुण शेतकऱ्यांना सुद्धा लाजवणारे असे आपले सरवंडे बाबा, वयस्कर माणूस आहे पण तरुणावानी स्ट्रॉंग आहे आणि त्यांचा आत्मविश्वास त्यांच्यासोबत बोलल्याच्या नंतर कळतो. इतके आत्मविश्वासाने त्या ठिकाणी सांगतात की शेती ही पुरती, फक्त त्याला व्यवस्थित पद्धतीने केली पाहिजे. काही लोक मेहनत करत नाही, किस्मतच्या भरोश्यावर राहतात आणि आत्महत्या करतात. तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. तुम्ही कोणती बी गोष्ट करा, मेहनत करा. मेहनत ज्या वेळेस तुम्ही करशाल तर तुम्हाला आत्महत्येची वेळ या ठिकाणी येणार नाही, असे आपले सरवंडे बाबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आज त्यांच्या शेतात येऊन खरंच मन प्रसन्न या ठिकाणी झालं आणि धन्यवाद.